श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या वेदना संपवून तुला सुखाचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तुला या संदेशापर्यंत मी आणले आहे. तू या संदेशापर्यंत येऊन हा संदेश ऐकावा. हा एक मी योगायोग घडवून आणला आहे. बाळा, चिंता करणे सोड, कारण माझे आशीर्वाद तुझ्या जीवनात ते सर्व काही देऊ शकतात ज्याची तुला आशा आहे, अपेक्षा आहे. बाळा, देव म्हणतात, जेव्हा तुम्ही खूप काही आव्हाने पेलण्याची क्षमता बाळगू लागता तेव्हा खूप काही त्रासही कमी होऊ लागतात. आपोआप संघर्ष समाप्त होऊ लागतात. विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. तुमचा आत्मविश्वास वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्यावेळेस तुमच्या मनातील दुःख, यातना कमी होतील आणि तुम्हाला तो मार्ग दिसू लागेल जो तुमच्यासाठी आहे, जो सुखाचा आहे. जर तुम्ही शंभर टक्के देऊन हा संदेश जो दैवी आहे, स्वामींच्या ऊर्जेने भरलेला आहे, ऐकत असाल, मनापासून ऐकत असाल तर तुमच्यासाठी पुढील काही क्षणात देखील चमत्कार घडू शकतात. दैवी शक्तीवर विश्वास ठेवा, आनंदी राहा. तुम्हाला जे काही मिळणार आहे त्यासाठी तुम्ही स्वागत करायला तयार व्हा आणि देवाने तुम्हाला जे काही दिलेले आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला उशीर लावू नका. जेव्हा तुम्ही देवाचे धन्यवाद कराल तेव्हा तुमच्या दिशेने अधिक आशीर्वाद येऊ लागतील असे तुम्ही पाहाल. देव कृपाळू आहेत आणि देव प्रेमळ आहेत याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. विश्वास ठेवा. आनंदी राहण्यासाठी नुसतं पैसाच जवळ असणे किंवा एखादे कार्य जवळ असणे तितके आवश्यक नाही. त्यापेक्षा तुम्हाला असलेली आजची आवश्यकता ओळखा आणि देवाकडे मनोभावे त्यासाठी प्रार्थना करा, कारण तुम्हाला देव तुमच्या गंतव्यस्थानापर्यंत पोहोचवण्यासाठी ते खूप काही महत्त्वाचे आशीर्वाद देत आहे. तुम्हाला कठीण परिश्रमातून जावे लागत आहे हे देवालाही माहीत आहे, पण ते कठोर परिश्रम आवश्यक आहेत आणि तुम्हाला त्या जागी जाणेही महत्त्वाचे आहे. म्हणून तुम्हाला काही तडजोडी कराव्या लागू शकतात, त्यासाठी तयार व्हा. देव तुम्हाला मदत करणार आहे.
देव म्हणतात, आयुष्यात पुढे जायचे आहे तर काही कष्टही सहन करावे लागतील, काही चिंताही पाहाव्या लागतील, पण त्यातून निघणारे मार्गही तुम्हाला मार्ग दाखवतील. ते देव देवाचे मार्ग तुमच्यापर्यंत येत आहेत, त्यांना आनंदाने स्वीकार करा आणि तुम्ही काही काळात पाहाल की तुमच्या वेदना, दुःख क्षमवल्या जात आहे. देव म्हणतात, प्रयोग सुरू ठेवा, कारण तुम्ही जरी मागील काळात अयशस्वी होण्याचा अर्थ होता की तुम्ही पुढील प्रयत्नात यशस्वी ठरणार आहात. जेव्हा कोणी हार मानून घेतो तेव्हा तो हारतो आणि जो कोणी प्रयत्न करत राहतो तो सुधारित ते प्रयोग सुरू ठेवतो तेव्हा तो यशस्वी ठरतो. तेव्हा तुम्हीही ते यशस्वी होण्यासाठी प्रयत्न सुरूच ठेवा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. कोणत्याही समस्येचे निराकरण तुमच्या सल्लागार कोण आहे यावर अवलंबून असते. लोक तुमच्याबद्दल अंदाज बांधतात, आपण काय आहात हे फक्त आपण आणि फक्त आपल्यालाच माहीत असते. जेव्हा तुम्ही कुणाला विचारता तेव्हा तुम्हाला काय उत्तर मिळत आहे हे तुम्ही तुमच्या बुद्धीवरून ठरवता, पण तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना करता तेव्हा उत्तर अचूक मिळणारच आहे, आशीर्वाद येणारच आहे, हा तुमचा भरवसा असला पाहिजे. देव तुमच्यासाठी ते सर्व काही देतात यावर विश्वास ठेवा. तुमच्या कृतीकडे देवाचे लक्ष आहे. ज्या व्यक्तीने विचार हेतू चांगले असतात देव त्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मदत करण्यासाठी घरी येतातच. असले तरीही भगवंतावर विश्वास ठेवा, कारण भगवंत कुठल्याही क्षणाला तुम्हाला मदत करायला येऊ शकतात. तुम्ही विचारलेले प्रश्नांचे उत्तरही तुम्हाला मिळू शकते. त्यासाठी देवावर पूर्ण विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनात स्वतःबद्दल आणि सर्वांबद्दल प्रेम ठेव आणि जेव्हा तुला मोठ्यांचा मान सन्मान करायला सांगितल्या जाते तेव्हा खरोखर त्याचे पालन कर. कुणालाही खूप काही वेदना होतील, दुःख होईल असे कधीही वागू नकोस. कुणाचा सहवास आवडत नसेल तर तिथून निघून जाण्याचा प्रयत्न कर, पण कुणाचेही मन दुखावल्या जाणार नाही याची मात्र काळजी घे. देव म्हणतात, बाळा, हिंमत कधीच हारू नका, आशा कधीच सोडू नका, पण आशा ठेवा ती तुमच्या कर्मानुसार ठेवा आणि ती फक्त देवाकडून ठेवा, कारण देवाकडून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी सर्वोत्तम प्रतीचे आशीर्वाद आहेत, जे कुणीही सामान्य मनुष्य तुम्हाला देऊ शकत नाही, ते फक्त देवच देऊ शकतात. म्हणून देवावर नितांत श्रद्धा ठेवा, भक्तीने देवाला हाका मारा.
देव म्हणतात, बाळा, कधीकधी पैसाच तुझ्यासाठी सर्वस्व नाही, तर कधीकधी नातेही तुझ्यासाठी सर्वस्व असू शकतात. त्यामुळे नात्यांकडेही लक्ष पुरव, त्यांनाही वेळ दे. योग्य वेळ दिल्यावर ते सर्व काही नाते जुळून येतील. ज्यात आज तुम्हाला वेदना, दुःख जाणवत आहे, तेच नाते पुढील काही काळात तुमच्यासाठी आनंदाचे नाते ठरणार आहे. कारण देव तुमच्यात घट्ट प्रेम निर्माण करणार आहे. ते दुरावे संपून जातील, तुमच्यात सुसंवाद वाढवल्या जातील. देव म्हणतात, कधीकधी वाईट संगत आणि वाईट विचार तुम्हाला असे टोकाचे निर्णय घेण्याचे चुकीचे मार्ग दाखवतात. त्यामुळे तशा चुकीच्या लोकांसोबत राहणे टाळा आणि आपल्या विचारांवर ते चांगले विचार ठेवा. गोड बोलत राहा, कारण गोड बोलल्याने कधीही कार्य पूर्ण होतात आणि कटू बोलल्याने कधीही नाते दुरावून जातात. देव म्हणतात, येणाऱ्या काळात तुमच्या आर्थिक समस्या संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत, कारण तुम्ही ते कर्म केले आहे आणि ते कर्म करत असताना मी तुम्हाला पाहिले आहे. आता इथून पुढे तुम्हाला कुठलीही कमतरता भासण्यात येणार नाही, कारण देवाने तुमच्या त्या सर्व काही जागा पूर्ण केल्या आहेत आणि तिथून कमतरतेला, त्या उणीवेला काढून टाकण्यात आले आहे. तुमच्यासाठी भरभराटीचा आशीर्वाद देण्यात आला आहे, ज्यामुळे तुमचे जीवन तुम्हाला आता इथून पुढे परिपूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होऊन तुम्ही यशस्वी लोकांमध्ये मोजल्या जाल. तुम्ही त्या ठिकाणी यश प्राप्त करत आहात ज्या ठिकाणी तुम्हाला मोठे यश प्राप्त करण्याची इच्छा होती. देव तुम्हाला निराशा कधीही येऊ देत नाहीत. कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुम्हाला ते प्रदान केल्या जाते ज्या तुमच्या इच्छा आहेत. तुम्हाला सफल बनवल्या जाते. तुम्ही जे काही इच्छित आहात ते आशीर्वाद तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागल्या आहेत. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा आणि काळजीमुक्त राहा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या सहकुटुंबासाठी आहेत. ते स्वीकार करा, आनंदी व्हा. देव म्हणतात, बाळा, ज्या कार्याची सुरुवात तुला करायची आहे त्याची एकदा सुरुवात कर, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. आता भिवू नकोस, कारण ती सुरुवात केल्यावरच तुला त्याचे परिणाम दिसू लागतील. आधी काही वेळ जाईल, थोडा त्रासही सहन करावा लागेल, वेळही जाईल, पण यश मात्र काही काळातच तुला मिळेल. म्हणूनच प्रयत्न सुरू कर, कार्य सुरू कर. जो कार्य करतो त्याला यशाची प्राप्ती निश्चित होते.
तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय, स्वामींचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवांची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो. तुम्ही आजपर्यंत जो काही पराभव सहन केलेला आहे, आता मात्र देवाने तो पुसून काढला आहे. कारण देवाचे आशीर्वाद तुम्हाला कल्याणकारक आहेत, प्रगतीकारक आहेत. म्हणूनच तुम्ही आज हा संदेश ऐकला आहे. जे कोणी स्वामी प्रिय भक्त श्रद्धेने हा संदेश ऐकतील त्यांच्यावर स्वामींचा आशीर्वादांचा वर्षाव होईल. त्यांना सुख, संपन्नता, वैभव आणि काळजीमुक्त करणारे आशीर्वाद प्राप्त होतील. तुमचे जीवन सुखाने आनंदाने बहरून जाईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान आणि आरोग्य देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.